नमस्कार मित्रांनो, मी तुमचं संकेत गावकर आणि तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आज मी जातोय धाब्यावरती, तर आज मग दाखवतोय पुढे जाऊन. चला मित्रांनो, भारत dhaba आलेला आहे. हा भारत dhaba, आपल्याला जायचं आहे दिल्ली दरबार धाब्याला. चलो let's go. मित्रांनो, dhaba बघ कसलो हा, हे बघा. आज फर्स्ट टाइम येईल दिल्ली दरबारला. हे बघा, बाहेरून लाइटिंग वगैरे केलेली आहे चांगली. चला आतमध्ये जाऊया आपण आता. दिल्ली दरबार dhaba, let's go. मित्रांनो, बाकीचे जण पुढे गेले सगळे, तर मी जातोय. त्यांनी वाटतं स्टार्टर वाटतं मागवलेला असा. एक नंबर इकडे व्ह्यू दिसता, एक नंबर. चला जाऊया. हो मासो होईल, पहिलंच मासो दिसता.
फोटो.
हे बघा दिल्ली दरबार. मित्रांनो, व्ह्यूज बघू शकता बघा, जेंट्स हयसून जातात. हे बघा, हे दोघे जण जातात पुढे आमचे. हे बघा बसा कसला बघा, एक नंबरच. आम्ही कधी येऊक नव्हते, फर्स्ट टाइम इले आज. हे सगळे इलेले आहेत. मित्रांनो बघू शकता एक काउंटर आहे आणि इकडे बघा बस रोट्या बनवायचं काम चालू झालं आहे. हे बघा, हे सर्व रोट्या बनवताय तिथं, बघू शकता. हाँ, सात रोटी कड़क मारो इनको बोल रहा है वो बंदा. ये देखो भाई, रोटी का साइज देखो, साइज देखो भाई रोटी का, एक नंबर है. चलो जाते अभी हम आगे. हा मला घ्यायला आलाय अर्ध्यावरून, मी मागे राहिलेलो शूट करत. आता मग दाखवतो माझे अं, मित्र बसले आहेत की जेवायला. हे बघा, मस्त डाय डायनिंग टेबल नाही आहेत, पण हे असं आहेत सर्व. हे बघा इकडे बसलेले आहेत सर्व. यांनी चालू पण केलं, आम्हाला उपाशी ठेवलं वाटतात. क्या फिरोज अकेले अकेले
हम्म कब से तो बुला रहे तेरे को.
देखो भाई, इन्होंने चालू किया है सब लोग ने.
आजा आजा मुंह में ले.
<laughs> काय स्टार्टरला आहे बघा. मित्रांनो, मी आता खातो आहे, नंतर आपण भेटू. दुसरं मागवलं डिश, समजलं का? चला मित्रांनो, आता मी मागवलं आहे चिकन ड्राय फ्रूट आणि चिकन फिरोज भाई क्या है ये?
चिल्ली.
ये चिकन चिल्ली मिली. मैं पहली बार आया हूँ, फिरोज भाई मुझे बोल रहे हैं चिकन चिल्ली मिली. चलो आता आपण दुसरं स्टार्टर येईल तेव्हा आपण भेटू.
भाई तुम फेमस.
चला रे. हाँ भाई, क्या बोल रहे तुम अभी?
क्या लाने का भाई, बोलो ना जरा.
अभी कुछ तो बोलो ना तुम थोड़ा. ये हाँ, मराठा कबाब खाएंगे.
मराठा कबाब खाएंगे? मराठा कबाब.
और क्या भाई?
और क्या खाएंगे?
और कुछ बोलो तुम, बोलो ना.
मीठे में कुछ है? मीठे में?
मीठे में, मीठे में नहीं भाई, स्पाइसी में मांगता है भाई.
मराठा कबाब एक नंबर है.
हाँ ठीक है, मंगाओ भाई. तुम बोल रहे इसे मंगा रहे हम, बोले मंगाओ मंगाओ.
मलाई कोफ्ता खा के देखो ना एक बार. मलाई मलाई कोफ्ता, मलाई कोफ्ता, मलाई कोफ्ता.
मलाई का? ओके, मलाई कोफ्ता, ओके ठीक है, मंगाओ भाई, मंगाओ मंगाओ.
क्या मंगाओ? फुल मंगाओ, हाफ मंगाओ?
नहीं भाई, फुल मंगाओ. इतना हर अपना पब्लिक पब्लिक आया है इधर आज, देखो ना भाई.
भाई, फुल मंगाओ, हाफ मंगाओ, बताओ आप.
भाई फुल मंगा फुल.
फुल ना?
हा भाई फुल फुल.
ए भाई, दो फुल लेकर आ.
गाववाल्यानो आमचो स्टार्टर सगळ्यांचो संपलेलो असा आहे बघा. फक्त कांदे दोन बाकी रावले, हे कांदे बाकी रावले, काकडी हा, ही पण काकडी हा. हे बघा जरासा चिकन रावला, बाकी काय नाही.
चिकन नाही.
हा बघा और ये सब गेमिंग आहे, तुमका दाखवतोय गेमिंगचा.
अरे पनीर.
हे बघा. ए भाई भाई बता ना जरा ये क्या इसमें क्या करते हैं तुम? हाँ हाँ
Carrom board, carrom board है, carrom board
carrom board, carrom board, carrom board.
Carrom board, carrom carrom board, carrom board.
अच्छा हे हे तुम्हाला माहिती आहे कॅरम बोर्ड आहे. हाँ वो जो फिरोज बता रहे कैरम बोर्ड है. भाई इसमें क्या होता है, इसमें क्या होता है?
गेम है।
ये गेम है क्या, इस, इस पे क्या होता है?
ये है ना, ऐसे ये ऐसे जाएगा वहाँ पे,
हाँ जरा जरा जोर से बोलना भाई.
ये से वहाँ पे जाएगा,
हाँ ये ये क्या,
ये से वहाँ पे जाएगा आपका।
ये ऐसा ही करने का तो वहाँ पे जाएगा वो.
हाँ, ये टिप दीजिएगा तो नीचे आके उठाएगा।
हाँ अच्छा मतलब भाई तुम लोग इधर आए ना, तुम्ही त्या इलाज ना, इलाज जर तर ह्या ऐसा कर, ह्या असा करा आणि ह्या असा करा, मग त्या तिकडनं आतमध्ये काय ते तुमका दाखवतला, तर उचलतला बरोबर. भाई वो उठाएंगे ना. हाँ और फिर फिर क्या हो गया भाई?
तो वहाँ पे आके नीचे में जाएगा, वहाँ पे आए, ये से नीचे से लेगा।
हाँ अच्छा समझा, वो वो जैसा उठाएगा वो तुम ते जसं उचलणार ते तुम्हाला भेटणार.
वो वो बड़े बच्चे झूला झूल रहे उधर.
चला आपण दुसरं राईड बघूया.
वो बड़े बच्चे झूला झूल रहे, वो अंकल है ना, वो अंकल, वो अंकल और मामू झूला झूल रहे.
हाँ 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 भाई अभी ना ये अंकल और मामू उधर झुला झुल रहे, आपण देखते.
वो देखो, वो अंकल है ना, वो अंकल, वो दो, ये अंकल,
मित्रांनो आता तिकडे ना हे आमचे वसीम भाई आहेत, आमचं मॅनेजर, हे आमचे मॅनेजर आहेत आणि आमचा आमच्या सोबत काम करतो.
हाँ ये अंकल है और ये मामू है, और ये ये जगत मामू है, जगत मामू.
ते ते झोलतायत झोला.
हाँ ये जगत मामू है.
हे बघा, ए शर्मा रे भाई, शर्मा रे, शर्मा रे.
ये पंखा भाई, संकेत बोल, संकेत गायकर.
चला मित्रांनो आता ही ट्रेन इली असा, हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा दादर जा रही है ऐसे बोल रहे हैं मुझे पीछे से.
हाँ दादर जा रही, दादर. अभी अभी
अरे वो अभी मेगा ब्लॉक होगा, मेगा ब्लॉक, ट्रेन बंद हुआ, <laughs> मेगा ब्लॉक हो गया भाई. मित्रांनो आता मी ह्याच्यामध्ये बसतलोय, तुमका दाखवतोय, पण पहिले को भाव विचारतोय किती हा तो. ए मित्रा याचा भाव किती आहे बसायचा याच्यात?
सात
साठ. आणि याच्यात काय होता
ऊपर में बैठना है,
जरा जोरसे बोल ना भाई, पब्लिक वर.
ऊपर में बैठना है,
वो बोल रहा है ऊपर म्हणजे वरती याच्या बसाचा आणि काय
ऊपर से नीचे गिरना है,
और आणि बोलतो वरून खाली पडायचा आहे, म्हणजे जर पडलास तर संपला आणि नाही पडलास तर काय नाही, नाही गिरा तो क्या?
नहीं गिरे नहीं गिरेगा तो हजार रुपया.
नहीं गिरा तो झूलते रहेगा, झूलता रहेगा.
हा आणि मग वो बोलतो आणि तो सांगता काय माका माहिती आहे, जर नाही वरना पडलंस तर तुका वरतीच बसायचा.
हाँ.
तर चला बघूया आपण काय होता. Let's go.
Let's go Sanket Gaonkar.
ए भाई चालू कर. ए
चला भाऊ चला.
आई लो लेगा हवा कमी
ए मारेंगे मारेंगे
भाई. अरे भाई मार रही है भाई, मार रही. ये रुक भाई, हवा तो भर भाई, हवा कम है.
मारेंगे. ए, अरे आवाज आता उसमें, अभी कम करेगा वो.
देख क्या हवा कम है भाई. नहीं भाई कम है.
चल चढ़ तू चढ़.
चढ़ेगा तो पाँच सौ. ए चढ़ गया.
ए ए टाइमर लगा, दो मिनट दो मिनट दो मिनट दो मिनट.
बाहेर तो बघा.
रुक भाई रुक भाई,
ए बघा बघा.
पैर पैर तो पैर.
अरे तो जगह ही नहीं है.
अरे हाँ ये स्टेडियम भी बना है. और आगे सर आगे सर आगे सर आगे किधर से?
अरे इसका बहुत छोटा है रे,
ए बघा उसको.
हाँ
अरे बहुत छोटा है.
अरे बघा उसको.
ये भाई स्टार्ट कर रहा हूँ.
रुक भाई रुक रुक जरा रुक जरा रुक रुक भाई, जरा
पैर
धिंगणार आईच्या
पाँच सौ रुपये मिलेगा ना
हाँ हाँ इधर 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 इधर.
ए घुमा.
हाँ मिलेगा, मैं दूंगा मैं दूंगा, हाँ
भाई? मुझे पाँच सौ जीतने वाला मिलने वाला है, देखता हूँ.
हाँ मिलेगा मिलेगा.
ए भाई कर चल
मिलेगा मिलेगा.
और दूर जाना
भाई नहीं मैं गिर गया हूँ, ठीक है आदमी गया हूँ भाई. और एक कैसे भाई, ये पहले पैर में गिर गया हूँ मैं. और एक कैसे, और एक भाई अभी रुको, मैं शूज
अरे मग मोटर चालू है रे.
भाई रुको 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 भाई, शूज निकालता हूँ शूज. भाई मैं शूज निकाल रहा हूँ मैं.
हाँ सब निकाल.
भाई मैं शूज निकाल रहा हूँ, देखता हूँ अभी अभी मैं चैलेंज जीतने वाला.
हाँ जा.
निकाल निकाल. हाँ हाँ चल बराबर है चलो.
भाई मैं शूज निकाला हूँ मैं, अभी मेरे को जीतने का ही है, देखता हूँ अभी.
देख देख तैयार हो गया.
हाँ चल तैयार हो गया.
वो मार रहा है. ए भैया गुस्से में आ गया.
हाँ चल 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 चल.
चढ़ने नहीं आ रहा.
रुक रुक भाई रुक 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 भाई, सेट होने पूरा सेट होने.
ये रुक जा भाई रुक जा रुक जा.
ये एकदम स्टार्ट है.
ए रुक जा पाडता आई हे भेटत नाही ना. थांब रुक भाई रुक रुक जरा रुक.
और और आ गया मुंडी मुंडी पकड़.
ये आगे
रस्सी पकड़, नहीं गिरेगा. अबे रस्सा पकड़. अरे भाई उससे गिरता हूँ मैं.
नहीं गिरेगा.
अरे भाई गिरता हूँ मैं.
अरे वो लगेगा सर पे, वो सर पे लगेगा.
अरे पैर तो रख ले.
रुक भाई रुक.
अरे इधर से रखना पकड़ना है.
हाँ चला जा भाई.
अरे पैर तो अटका पहले.
चा, चालू करू. हाँ चालू कर रहे कुछ नहीं मौसम में.
अभी लाओ ना तुम.
ए भाई ये घुमा घुमा घुमा.
भाई अभी कुछ नहीं होएगा.
भाई फिर से गिर गया, भाई फिर से गिर गया हूँ मैं भाई, नहीं जम रहा है मुझे भाई, नहीं जम रहा है. चलो
जूता मेरा जूता.
भाई, अभी मैं जूता पहन रहा हूँ, चलो.
हे मला गप्ता आला.
मित्रांनो मित्रांनो हा बघा कसा बसाक, हा बघा आपला लादिये बघ कसे मस्त बस, असे असे बसाक राजा महाराजांसारखे असे बसाक राजे आहोत. आणि ह्यांनी काय मागवलं तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा मित्रांनो, आता आम्ही मागवलं आहे मलाई कोफ्ता. हे बघा, हे स्पायसी आहे आणि हे बघा, हे स्पायसी आणि नॉन स्पायसी. हे बघा दोन्ही हे तिकडे खाताय. हे वसीम भाई आपले हो. हे बघा, मी फक्त स्पायसी मागवले माझ्यासाठी. हे बघा, फक्त स्पायसी, कारण मला स्पायसीच आवडतं सगळ्यांना, माका बाकी काय आवडत नाही. चला दुसरं आता काय तेव्हा तुम्हाला दाखवतोय व्हिडिओमध्ये.
तुमको पता है टिश्यू कहाँ रखे?
हे बघा, खूप खूप गरम झाला. टिश्यू माका भेटलेच चांगले फुकटात सगळे, काहीतरी मी हे करून टाकतो. चला
उसको सब हेट लाइक देंगे.
मित्रांनो, आता त्याने स्प्राईट बनवतोय. हे बघा, लिंबू टाकतोय आता. भाई लिंबू से क्या होता है? लिंबू से क्या होता है भाई?
मालूम नहीं.
हाँ, अरे क्या तुझे नहीं मालूम यार, क्या मालूम है तुझे, बोल ना. त्यांका काय माहित नाही आता, जाऊन दे त्याका बनवून दे, काय बनवून बनवून दे, आम्ही तो काय बनवतो. मित्रांनो, आमचा तर स्टार्टर पूर्ण मागून झालेलो असा. तर आता मी मागवलो स्प्राईट आणि त्यात लिंबू काहीतरी करतात, माका पण माहित नाही आणि त्याका पण माहित नाही, समजला.
ये बना रहे जो देखना इधर देख.
आता याच्यात मसालो टाक, पहिला लिंबू टाकले आणि आता मसालो टाकता याच्यात, चाट मसालो असं म्हणता बाजूचं, चाट मसालो टाकता बघा.
चाट मसाला.
चाट मसालो सगळा टाकून झालेला असा. आता बघा स्प्राईट ओपन केला नाही ना, आता स्प्राईट टाकतलो. टाक बाबा घेता. आमचे किती बघा मेंबर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा मेंबर आमचे. बघा स्प्राईट टाकता, बनवता, पॅक बनवता नाईन्टी नाईन्टीचे. आता सगळे ग्लास मोस्टली भरून झालेले असत सगळे. हे बघा सगळे ग्लास भरून, म्हणजे ते ना अर्धे अर्धे भरले ना. याच्या पुढे काहीतरी करूचो असा तर माका माहित नाही हा, तर बघते आता काय करता.
इसमें क्या डाला रे?
हे बघा
है क्या इसमें डालना?
भाई, हो काय का हे दोन?
हाँ ये हो गया.
हाँ तो लेके जा, पी ले.
हा आता मित्रांनो हे दोन ग्लास झाले, बघतो बघते पिऊन आता, बघते आता खाऊन कसं झालं आता बघा, बघूया. हा एक नंबर झाला भावांनो.
नारा भर देंगे ना.
मित्रांनो तुम्ही काय येऊचा आहात ना, दिल्ली दरबार भिवंडी म्हणून धाबो असा थंय येवा, तुमका हा सगळा तुमका भेटतला. हे कसे बसले ते बघा, हे बघा बघू शकता तुम्ही. हे आमचे सगळे पब्लिक बसली आहे होय. हे बघा
इसको डाल देना, उसमें डाल देना.
हा मजा येईल. हे बघा पूर्ण ग्लास भरलेला होता, सगळा संपवते आता. माझा तर पोट पूर्ण जाम झालेला असा स्टार्टरनेच. आता पुढे काय मागवतोय तर बघतोय, मागं काय जावचं नाही, पण हे जेवतले त्यांचं तुम्हाला दाखवतोय सगळा व्हिडिओ. फक्त तुम्ही व्हिडिओ बघित राहा. क्या बाबा रेडी हो का सब? हा सब सगळ्यांचा झालेला असा. हे बघा कसे खाऊन ना कसे पडले ते बघा. हे बघा असा पण हा, म्हणजे स्टार्टरने फक्त पडलेले असत. हे बघा आणि जसा पोट खाली होता परत तुमका ऑर्डर करूची असा. हो बघा, हो हो बाबलो आयटमशी बोलता.
उसका उसकी जगह नहीं है क्या?
अरे असं हे तुमची जर फॅमिली आली, जर मुलं बाळ असतील ना, मुलं बाळे असतील ना, तर तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा हे असे पडदे आहेत, ते खाली करून पूर्ण जेवू शकता. हे बघा मस्तपैकी तुमका चांगला सोयीनुसार हा, कोणाचं टेन्शन पण होणार नाही. बघू शकता हे बघा, टेन्शन पण नाही काय नाही. हे बघा हे पब्लिक वगैरे पूर्ण बसलेली असा. बघा आपल्या काय आणलं या मॅगी? हा हे काय भाई?
Fried rice.
Fried rice. हो फ्राईड राईस घेऊन जाते. हे बघा हे सगळे असे पडदे टाकून बसलेले असत. तुमका दाखवतोय व्हिडिओ मध्ये. तो बाबलो आहे ना उडी मारी येता खाली. हे बघा हे मस्त जोर. अभि हम लोग आता मी तुमका वर जाऊन दाखवतोय. आम्ही खाली बसलेला, वरती पण एक नंबर हा व्ह्यूज. हे बघा एक नंबर हा, एक नंबर अशी लाइटिंग पण केलेली आहे धाब्यावरती. सगळे हे रेमटॉक बसलेले. हे बघा यांची किती फॅमिली आता कोण आहेत आमका पण माहित नाही. फॅमिली एक नंबर असं बसलेली बघू शकतास. असं धाबो एक नंबर असा, पूर्ण फॅमिली बसलेली वगैरे हा. बघा चला जाऊया आता. आता आम्ही खाली जातो परत, तुमका खालच्या दाखवते जाऊन काय काय बनलेलं आता. मित्रांनो मित्रांनो ते वाघ असा तुम्हाला दाखवते. वाघावर एक पोरग्या चढता बघा. वाघ हा ते घाबरत नाही हा पोरग्या. वाघ पोरांका पोरांना वाघाक पण घाबरत नाही. बघा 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 हा बारक्या मुलासाठी हे बघा हे घसरगुंडी पण असा. ही बदकावर पण बसायची तुमका सोय आहे बघा. बदकावर हे बघा झुला झुलतात सगळे बघू शकतास. हे बघा हे झोपाळ, हे पण हे पण हे काय हे काय झोपाळो, झोपाळो पण हा हिंदीत झुला. हे बघा हे कसे बसले बघा झोपाळ्यावर, झोपावर बसलेले आता. हे अजून मेगा ब्लॉक चाललेलो असा, अजून मेगा ब्लॉक खुल्लो नाही हा, त्यामुळे त्यामुळे ट्रेन बंद आहे बघा. चला ह्याच्यावर मगाशी बसलेलं आहे, ह्यानं माका पाडून घातलं नाही का अजून ना धावाक बरोबर येत नाही, म्हणजे खड्डो येलो की असं अडकता आणि बंद पडता, त्यामुळे खाली पडाक होता. आणि हो बघा ह्यो सावतीनीचो पोरगो बघा असं उडी मारता. सावतीनीचो पोरगो बघा, सावतीनीचो परभणीचो आणि गावकरणीचो असा बसून एक गावकरणीचो पोरगो बसलो हा, आणि हे दोघे सावतीनीचो परभणीचो बघ मस्ती करतोय बघा. बघा आपटलाय सावतीनीच्या पोरगा आपटलाय ना. आणि ह्या बघा हे कसा असा हे बघा उडी मारतात कुत्ता आणि सो बघा परभणीचा पोरगो कुत्ता हुतूर. हे बघता कसं बघा, हो बघा कसे उडिया मारतात. मी याच्यात लहानपणी बसलेलो एकदा, माका चक्कर येऊ लागली. हे बघा हे पोरांची ना लय गर्दी झालेली असा. मगाशी तर कोण नव्हते, आता भरपूर गर्दी झालेली असा. ही गाडी या राईट माका तर माका चालूक भेटायची नाही, आमच्यात बारको पोरगो पण नाही कोण, त्यामुळे आम्ही काय करू पण शकत नाही. दाखवते अजून काय काय बघतोय मी. हे मग तो कॅरम बोर्ड, हे बघा आता यांनी खेळाक सुरू केलं नाही. हे बघा खेळतात, कॅरम खेळतात, कॅरम खेळ चालू झालेलो आहो. काय करत ए हे बघ जिंकलो, हो, पर परवीन जिंकलो. हे खेळाक स्टार्ट केलेला. ए देखो परवीन जिंकली आहे, परवीन जिंकली. हे बघा, हे असे गेम पण आहेत, त्यामुळे तुमका ना इलाज तर जर तुमका चांगलाच वाटतला आणि तुमची पोरगी पण खुश होतली. ह्यो मी मग तुमका दाखवलंय मी राईट साईडचं व्ह्यू, आता ह्यो लेफ्ट साईडचं व्ह्यू आहे, बघा शकता. हे बघा एक नंबर हा सगळा, एक नंबर. मजा येली मजा येली माका आज. तुम्ही पण येवा दिल्ली दरबार भिवंडी रेस्ट dhaba. हे बघा वर गावकार वाडीचे सगळे बसलेले असत. हे बघा वरती एक नंबर वाटता सगळा. हे बघा एक नंबर वाटता. मित्रांनो आता मी हे मागवलं, ते विचारते काय आणलंस या, या काय रे काय हा? काय आहे?
ये ये चटनी है, ये ग्रेवी है,
हा हे बघ ही चटणी असा आणि ही ग्रेव्ही आहे चिकनची, हे ही मटणाची ग्रेव्ही आहे.
हाँ ये नींबू, ये नींबू है, ये नींबू है, ये चिकन है,
हा बघा लिंबू बघा, गुलाबजामुन सारखं वाटतं पण लिंबू. आता हे चिकन लेग पीस आहेत सगळे आणि
ये चिकन है, चिकन
ठीक है, गुलाब जामुन है,
हे राईस आणि हे राईस म्हणजे सगळं भात हा फोडणीचो आमचो, फोडणीचो रात्रीचो उरलेलो.
नींबू है, नींबू, हाँ राइस,
यूट्यूबर है ये भाई.
लिंबू बघा, तुमका काय वाटलं नक्की कमेंट करा. तुमका काय वाटतं, गुलाबजामुन वाटतं की लिंबू वाटतं का, नक्की कमेंट करून सांगा माका. आणि हे बघा ह्यो गुलाब, ह्यो गुलाब बघा, हे क्या है भाई?
टमाटर का
टमाटर है वो, टमाटर है, गुलाब है वो.
टमाटर है ना? आ, कैसा लग रहा है उसको, स- कसं कसं दिसतो तर सांगा माका नक्की कमेंट करून. पहिलेच लेग पीस टाकून घेतल्या नव्हत. हे बघा लेग पीस टाकता सगळ्यांमध्ये, सगळ्यात लेग पीस टाकून झालेलो असा. बघा
ला रहा हूँ, मार रहा है।
आत- आता ना राईस टाकून घेतला ना राईस. आता सगळ्यांचे प्लेट इलेले असत. आता मी जेवतोय आणि तुमका नंतर भेटतोय. चला आता मी तर मी हात धुतोय. हा बघा हात धुवचा पण एक नंबर असा. हा बघा चालू करते आता, एक नंबर हा. हा.
आता तोंड मी सगळं धुवून झालेला माझा. आता फक्त जाताना किती एक वाजलेलो रात्रीचो. तर आता आम्ही चाय मागवताला आणि इकडून निघतालो आम्ही कुर भांडूपला जाऊ घरी. चला मित्रांनो, आता चाय इलेली असा फोटो काढून या, दूध घालून दिल्याने या पितोय. चला तर आता मित्रांनो मी इथेच थांबतोय. आता मी जातोय घरात. आता आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला बाय.